श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
पिशवीत थोडं अंतर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण कोणत्याही शुभ कार्याला प्रारंभ करतो. उपनिषद हे भारत दुसरं आहे त्याच्यात उपनिषद दुसराच आहे. भारतीय तत्वज्ञानाचं एक मूलभूत अंग आहे आणि उपनिषदातूनच गीता साकार झालेले. ओम तत्सत श्री उपनिषदाय.
उपनिषदामधूनच साकारलेलं तत्वज्ञान भारतीय तत्वज्ञान आहे आणि तेच आपण वाचित आहोत. आपण काल पृथ्वी, पंचमहाभूत आणि त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ असलेला आकाश, ज्याच्याजवळ फक्त शब्द, स्पर्श, रस, रंग, गंध या पाच तत्वापैकी फक्त शब्द उरतो आणि आकाश हे त्यामुळे तरल, देण्याला योग्य आणि अत्यंत संवेदनाशील, सगळ्यांना आपल्यामध्ये सामावून घेणारा आणि सगळ्यांच्या उत्कर्षासाठी असणारा असं हे आकाश म्हणजेच आपला आत्मा आहे. आणि याला न जायते वर्धते वृद्धते म्रियते वा, जन्माला येत नाही, वाढत नाही, मृत्यू पावत नाही, अशा या आत्म्याला जाणून घेणं हे खरं आत्मतत्व बोधाचं लक्षण आहे. ज्ञानीपुरुषांना ते सहज शक्य होतं, नाहीतर माणूस या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये अटकलेला असतो आणि तो सातत्याने आपल्या जीवनाचं चक्र अनुभवित असतो. का जन्म दिलास तू खावया मला, दिवस आणि रात्र खाणे, पोटासाठी खाणे, मेंदूसाठी खाणे, चैनीसाठी खाणे, पैसा खाणे, बुद्धीसाठी ज्ञान खाणे, पोटासाठी अन्न खाणे, खाणे खाणे खाणे. का काळ जात इंगळीच काळजी खोचलीस मला, का दिलीस धाड धाड ही तू खावया मला. रेणुकेला हे विचारलेले भक्तांनी की कशाला मला हे काळजी दिलीस तू जीवनामध्ये, तुझंच नामस्मरण घ्यावं आणि त्यातच विलीन व्हावं. आणि म्हणून बहुनी ते व्यतीत आणि जन्मानी तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न तं वेत्त परंतप. बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान वा प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. वासुदेव सर्वस्व आहे असं मानणारा महात्मा दुर्लभ आहे. आणि हेच तत्वज्ञान या कठोपनिषदातून सांगितलेलं आहे. अत्यंत सुंदर आणि अत्यंत उत्तम अशा प्रकारचे हे तत्वज्ञान आहे. तेव्हा अनंत, विकाररहित, नित्य, अव्यय अशा प्रकारचा हा आत्मा आहे, ज्याला अंत म्हणजे नाश नाही, त्याला अनंत म्हणतात. केळीचे झाड हे केळीचे फळ बुंधा यांची निर्मिती करते. येथे केळी वगैरे नाश पावतात आणि केळीचे झाड एक कारण असूनही नाश पावते. केळीचे झाडही अनित्य आहे, म्हणजे तिथे कार्याचा व कारणाचा ऱ्हास होतो. मग परब्रह्म हे संपूर्ण विश्वाचे कारण आहे असे आपण म्हणतो. ब्रह्म हे कारण व विश्व हे कार्य आहे. या विश्वाचा नाश होत असेल तर कारणाचा सुद्धा केळीच्या झाडाप्रमाणे नाश झाला पाहिजे. मग परब्रह्माचा नाश होतो का? तर नाही, कारण परब्रह्म हे नित्य आहे. नित्य स्वरूप असणाऱ्या परब्रह्मापासून अनित्य विश्व निर्माण होते. या संख्येचे निरसन करण्यासाठी शास्त्रकार दोन निर्मिती सांगतात. यामधील पहिल्या प्रकाराला परिणाम असे म्हणतात. स्व स्व रूप परित्यागाने रूपांतरपत्ती इति परिणाम. यामध्ये कारणामधून कार्याची निर्मिती होते आणि स्वस्वरूपाचा त्याग होऊन ते कार्यामध्ये विलीन होते. दुधाचे दही, दुधाचे दह्यामध्ये, दह्याचे लोण्यामध्ये, लोण्याचे तुपामध्ये, पण तुपातून पुन्हा दूध तयार करता येत नाही. स्वस्वरूप परित्यागेन रूपांतरपत्ती इति विवर्त अभ्यास. यामध्ये स्वस्वरूपाचा त्याग न होता कारणामधून कार्याची निर्मिती होते, बदल होतो आणि त्यामुळे आपण दोरीला देखील साप म्हणतो, यालाच विवर्त म्हणतात. परब्रह्मापासून विश्वाची निर्मिती होत असताना त्याच्या स्वरूपामध्ये कोणत्याही प्रकारचा परिणाम विकार होत नाही, म्हणून विश्व हे परब्रह्माचे विवर्त रूप अधिष्ठान आहे. आता थोडक्यात म्हणजे नाश न पावणारा, निर्गुण, निराकार, निर्विशेष, निरुपाधिक, निरवय, निर्विकार, नित्य, अव्यय, अविनाशी अशा प्रकारचा आत्मा म्हणजेच हे परब्रह्म आहे.
इतकेच नाही तर हे परब्रह्म महत्त्वाच्याही अतीत आहे, व्यष्टी आणि समष्टीच्या सुद्धा अतीत आहे. आणि त्यामुळेच मी ज्ञानी आहे, मी अज्ञानी आहे हे मला समजते. परब्रह्म हे ज्ञान व अज्ञानाच्याही अतीत आहे. स्वतःच्या रूपाला अपरोक्ष रूपाने सर्वांना प्रकाशमान करता येते, त्याच त्याला साक्षी असे म्हणतात. परब्रह्म हे भूतांच्या मध्ये विश्व, विषय, शरीर, अंतःकरण या सर्वांना विकार आहेत, परंतु आत्मचैतन्यामध्ये मात्र कोणतेच विकार नाही. परब्रह्म कुटस्थ निर्विकार आहे. कुटवत तिष्ठती ती कुटस्था. आयरणीवर लोखंडाचा तुकडा ठेवला तर त्यामध्ये बदल होतो. आयरन मात्र निश्चित निर्विकार आहे. आयरणी लोखंडाच्या विकारांना अधिष्ठान आहे. त्याप्रमाणे परब्रह्मरूपे कुटस्थ म्हणजे निर्विकार आहे, नित्य आहे. परब्रह्माचे नित्यत्व हे सापेक्षित नसून निरतिशय स्वरूपाचे आहे. अशा परब्रह्म स्वरूपाला जाणून साधक मृत्यूला पार करतो आणि परमेश्वराप्रमाणेच उपास्य बनतो. सर्वांचा आधार आश्रयस्थान तो बनतो. अध्यात्मामध्ये थोडीफार साधना केली की बहिरंगाने वेश बदलला की आपोआपच लोक नमस्कार करतात आणि साधकाचा अहंकार वर्धन पावतो. सर्वांनी आपल्याला मान द्यावा, आपल्याला नमस्कार करावा, आपले ऐकावे, आपल्यावर श्रद्धा ठेवावी, सुप्तापेक्षा त्याच्या वाढतात. परंतु ज्याने स्वतः कधीही आपल्या गुरुची सेवा केली नाही, साधना केली नाही, त्यांना इतरांनी गुरु म्हणून वंदन करावे ही पण एक हास्यास्पद बाब आहे. या उलट स्वतःचे जीवन सर्वता पूर्णतः ईश्वर त्यांनी गुरुचरणी समर्पित करून आपल्या त्यांच्या आणि आईवडिलांच्या कृपा आशीर्वादाने आत्मज्ञान व ज्ञाननिष्ठा प्राप्त केली असे संत स्वतः सच्चिदानंद रूप ब्रह्म होऊन साधकाचे आश्रयस्थान बनतात, उपास्य होतात. तोच सर्वांना वंदनीय पूजनीय होतो, मार्गदर्शक होतो. जगद्वंद सर्वांना पूजनीय होण्यासाठी तो स्वतः कोणत्याही प्रयत्न करीत नाही, प्रामाणिकपणे ईश्वर सेवा करतो. आणि त्यामुळे या इमं परमं गुह्यं श्रावयेत ब्रह्म संसदी प्रयता श्राद्धकाले वा तदानंत्याय कल्पते, तदानंत्याय कल्पत कल्पत इति. म्हणजे जो कोणी मेधावी पुरुष या ग्रंथामधील परमश्रेष्ठ गुह्य गोपनीय ज्ञान ब्राह्मणांच्या सभेमध्ये दोन प्रकारे ऐकवेल त्यास अनंत फळ प्राप्त होते. म्हणूनच प्रथम ग्रंथामध्ये पठन करेल आणि नंतर ग्रंथाच्या गुह्य अर्थाचे प्रबोधन करेल. या ग्रंथाचा वाच्यार्थ, गुढार्थ, लक्ष्यार्थ, भावार्थ अन्य साधकांना जो अधिकारी पुरुष समजून देईल त्यास अनंत काळाची प्राप्ती होते. श्राद्धा काळाच्या वेळी जो पुरुष सुचिरभूत होऊन, श्राद्ध काळाच्या वेळी जो पुरुष सुचिरभूत होऊन अन्न सेवन करण्यासाठी आलेल्या मृत व्यक्तींचे आप्त सगळे सोयरे नातेवाईक यांना या ग्रंथाचा वाच्यार्थ व लक्ष्यार्थाचे प्रबोधन करतो त्यास अनंत फळाची प्राप्ती होते. श्राद्धाच्या वेळी जमलेल्या लोकांना मनामध्ये ना अनायासेन थोडा वेळ खर्च करून वैराग्याची भावना तिथे दाटून येते. तेव्हा अत्यंत हुशार, अत्यंत ज्ञानी, अत्यंत विद्वज्जन, संग्रह करणारे अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि शांभवी अर्थात अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे गुरुसारख्या ग्रहाचं अधिष्ठान तिथं आहे, जो लग्नबिंदूला पाहतो आहे आणि त्यामुळं या कार्यातून घरामध्ये आनंदाचे कारंजे उडतील आणि मनाला समाधानाची पावती प्राप्त होईल. किंवा युद्धकाळाच्या वेळी जो पुरुष सुचिरभूत होऊन श्राद्धाचे अन्न सेवन करण्यासाठी जमलेल्या मृत व्यक्तीचे आप्त सोगे सगळे सोयरे नातेवाईक यांना या ग्रंथाचा वाच्यार्थ, गूढार्थ, प्रबोधनार्थ येतो, त्याचा त्याच्या अनंत फळाची प्राप्ती होते. श्राद्धाच्या वेळी लोकांच्या मनामध्ये अत्यंत त्या ब्राह्मणांना अर्घ्य द्यावा लागतो. म्हणजे याचा वाच्यार्थ, गूढार्थ, लक्ष्यार्थ, भावार्थ व अन्य साधकांना जो अधिकारी पुरुष समजून देतो त्यास अनंत फळाची प्राप्ती होते. वृद्धापकाच्या वेळी जो मनुष्य शुचिर्भूत होऊन श्राद्धाचे अन्न सेवन करण्यासाठी जमलेल्या मृत व्यक्तीचे आप्त सगळे सोयरे नातेवाईक यांना या ग्रंथाचा वाच्यार्थ, लक्ष्यार्थ, प्रबोधनार्थ समने ऐक्य होईल आणि त्यामुळे अनंत विशाल अशा प्रकारचं हे जीवन अत्यंत सुपीक समृद्ध अशा प्रकारची जमीन आहे. जो कोणी मेधावी पुरुष असेल. य इमं परमं गुह्यं श्रावयेत् ब्रह्म संसदि प्रयता श्राद्ध काले वा तदान्यंताय कल्पते तदान्यंताय कल्पते इति. म्हणजे जो कोणी मेधावी पुरुष या ग्रंथातील परमश्रेष्ठ गुह्य गोपनीय ज्ञान ब्राह्मणांच्या सभेमध्ये दोन प्रकारे ऐकवेल त्याला अनंत फळ प्राप्त होते. म्हणजे प्रथम या ग्रंथाचे पठन करेल आणि नंतर या ग्रंथाच्या गुह्यार्थाचे प्रबोधन करील. या ग्रंथाचा वाच्यार्थ, गुणार्थ, लक्षार्थ, भावार्थ अन्य साधकांना जो अधिकारी पुरुष समजून सांगेल त्याला अनंत काळच्या फळाची प्राप्ती होते. किंवा श्राद्ध काळाच्या वेळी जो पुरुष शुचिर्भूत होऊन श्राद्धाचे अन्न सेवन करण्यासाठी जमलेल्या मृत व्यक्तींचे आप्त सगळे सोयरे नातेवाईक या त्यांना या ग्रंथाचा वाच्यार्थ, लक्षार्थाचे प्रबोधन करतो त्यास अनंत फळाची प्राप्ती होते. श्राद्धाच्या वेळी जमलेल्या लोकांच्या मनामध्ये अनायासे थोडा वेळ तरी वैराग्याची भावना दाटून येते. अशा वेळी त्यांना मृत्यूचे रहस्य सांगितले तर त्यामागील कदाचित एखाद्या मनुष्यामध्ये जिज्ञासा जागृत होऊन वैराग्य प्राप्तीची शक्यता प्राप्त होते. म्हणूनच युद्धाच्या वेळी अन्य गोष्टीच्या चर्चा करण्यापेक्षा या ग्रंथाचे पठन, श्रवण, प्रबोधन करावे असे येथे श्रुती व्यक्त करते. अशा ज्ञानदान करणाऱ्या अधिकारी पुरुषाला अनंत फळ प्राप्त होते. येथे कठोपनिषदातील प्रथम अध्याय समाप्त झाला. तदा अनंताय कल्पते तदा अनंताय कल्पते अशी दुरुक्ती करीत हा अध्याय संपलेला आहे. प्रथम अध्यायातील कठोपनिषदातील तृतीय वल्ली समाप्त झालेली आहे. या प्रमाणे परमहंस परिव्राजकाचार्य गोविंद भगवन तेव्हा कठोपनिषदातील अशा प्रकारे हा प्रथम अध्याय समाप्त होऊन दुसरा अध्याय सुरू होतो. आज आपण इथं थांबूयात, उद्याचा पुढचा भाग आपण बघूयात. धन्यवाद वेदचक्षुला.